दिल्लीगेटला भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सव संपन्न. स्वकुळसाळी समाजाचे आराध्य दैवत असलेल्या भगवान जिव्हेश्वर यांच्या जन्मोत्सवास दिल्लीगेट येथील भगवान जिव्हेश्वर मंदिरात मोठ्या उत्साहात पहाटे साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नेते संजय सागावकर यांनी दिली. दिल्लीगेट परिसरातील जिव्हेश्वर युवक मंडळाच्या वतीने जन्मोत्सवाला 26 वर्षे झाले आहे. तसेच जन्मोत्सवानिमित्त पहाटे 6 वाजता डॉक्टर आदित्य व सौ सायली खडामकर यांच्या हस्ते भगवान श्री जिव्हेश्वर मूर्तीस अभिषेक, आरती, पाळणा गायन होऊन जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तर दररोज दुपारी 4 वाजता विविध भजनी मंडळाचे भजने व भगवान जिव्हेश्वर पोथी वाचन सांगता झाली. दिवसभर मोठ्या संख्येने भाविक दर्शनाला येत होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ नेते संजय सागावकर, मंदिर कार्यकारिणीचे नितीन पावले, राजेंद्र सवई, सचिन क्षीरसागर, सचिन पावले, मुकुंद सावेकर, रोहित सावेकर, संतोष सावेकर, सागर सावेकर, योगेश माणकर, सचिन माणकर, गणेश सवई, सौरभ सावेकर, महिला मंडळाच्या संस्थापक शैला मानकर, अध्यक्षा वनिता मानकर, उपाध्यक्ष अनिता सवई, सचिव कल्याणी पावले आदींसह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळाच्या वतीने प्रयत्न करण्यात आले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.